मित्रांनो, एक प्रेरणा देणारी काल्पनिक कथा आहे. एक साधू गावात भिक्षा मागून अन्नपदार्थ मिळवायचा आणि जंगलातून लाकूड तोडून जेवण बनवून त्यावर उदरनिर्वाह करायचा. एके दिवशी जंगलात लाकूड तोडत असताना त्याला काहीतरी विचित्र दिसलं.
विचित्र दिसलं.
त्याला पाय तुटलेला एक कोल्हा दिसला, जो वरून निरोगी दिसत होता, पण पायामुळे त्याला नीट चालता येत नव्हतं.
कोल्हा दिसला, निरोगी दिसत होता, चालता येत नव्हतं.
त्याची ही अवस्था पाहून साधूला प्रश्न पडला की या अवस्थेत हा कोल्हा जिवंत आहे तरी कसा?
प्रश्न पडला, हे तरी
हा शिकार तर करूच शकत नाही, मग हा खातो तरी काय?
खातो तरी?
तो आपल्या विचारात इतका हरवला होता की अचानक एक खडबड उडाली.
खडबड.
जंगलाचा राजा सिंह त्या बाजूने येत होता.
बाजूने येत होता,
साधूही पटकन त्याला पाहून झाडावर चढला आणि तिथून पाहू लागला.
पाहू लागला.
सिंहाने एका हरणाची शिकार केली होती आणि तो कोल्ह्याकडे जबड्यात हरणाला धरून पुढे जात होता.
पुढे जात होता.
त्याने कोल्ह्यावर हल्ला केला नाही, तर त्याला मांसाचे काही तुकडे खायला दिले.
केला नाही, खायला
सिंह कोल्ह्याला मारण्याऐवजी अन्न देत आहे हे पाहून साधूला आणखीनच आश्चर्य वाटलं.
अन्न देत आहे. आश्चर्य.
साधूला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्याने खात्री करण्यासाठी दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथं गेला आणि लपून सिंहाची वाट पाहू लागला. आणि आजही तेच झालं. सिंह मांस घेऊन आला आणि कोल्ह्याला खाऊ दिलं.
त्याला खाऊ दिले.
साधूला खात्री झाली की जणू निसर्गाच्या, देवाचा अस्तित्वाचा हा पुरावा आहे असं साधूच्या मनात आलं.
हा पुरावा मनात आलं.
आपण विनाकारण एवढं परिश्रम करतो, भिक्षा मागतो, देव कोल्ह्याचं जसं पोट भरतो तसं आपलंही भरेल.
भिक्षा मागतो, आपलंही
माझ्या भाकरीची व्यवस्था देखील परमेश्वरच करेल.
परत
आजपासून या कोल्ह्याप्रमाणे मी सुद्धा ईश्वराच्या नशिबाच्या कृपेवर जगेन, असा विचार करत तो एका निर्जन ठिकाणी जाऊन बसला.
वर जगेन जाऊन बसला.
पहिला दिवस गेला, कोणीही आलं नाही. दुसऱ्या दिवशी काही लोक आले, पण त्या साधूकडे कोणी ढुंकूनही पाहिलं नाही.
काही लोक पाहिलं नाही.
हळूहळू त्याची ताकद संपत होती.
संपत
त्याला आता नीट चालताही येत नव्हतं.
येत नव्हतं.
एवढ्यात एक महात्मा तिथून निघाले होते. ते भिक्षूजवळ आले.
निघाले होते, जवळ
साधूने आपली संपूर्ण हकीकत महात्माजींना सांगितली आणि म्हणाला की महात्माजी, तुम्हीच सांगा की परमेश्वर माझ्यावर इतका क्रूर कसा झाला?
सांगितले, म्हणा महात्मा तुम्हीच सांगा, कसा
एखाद्याला अशा परिस्थितीत टाकणं हे पाप नाही का?
पाप नाही?
महात्मा म्हणाले, नक्कीच, परंतु तू इतका मूर्ख कसा होऊ शकतोस?
कसा होऊ शकतो?
महात्म्याच्या या प्रश्नाने साधू चकित झाला. त्याने विचारलं, मी काय मूर्खपणा केला?
मूर्खपणा केला.
महात्मा म्हणाले, देवाला, निसर्गाला तुला कोल्ह्यासारखं नव्हे तर सिंहासारखं बनवायचं होतं आणि तू कोल्ह्याचा आदर्श घेऊन जगायचं ठरवलं.
महात्मा बनवायचं
हा मूर्खपणा नाही तर काय आहे?
ठरव तर काय आहे मित्रांनो,
मित्रांनो, जीवनात असंच घडतं. ज्या गोष्टी आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत त्याच्या विरुद्ध गोष्टी आपण लगेच समजून जातो आणि काम न करता नशिबाच्या जोरावर अडून बसतो.
पाहिजे समजून जातो अडून बसतो,
नशिबाने जे होईल ते मिळेलच असं म्हणून स्वतःलाच मागे पाडतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, मेहनत केल्याशिवाय देवही, निसर्गही, परमेश्वरही साथ देत नाही.
मागे पाडतो. लक्षात केल्याशिवाय
जीवनात आदर्श कोल्ह्याचा घ्यायचा की सिंहाचा घ्यायचा हे सर्वस्वी आपल्या हातात आहे.
घ्यायचा घ्यायचा आपल्या हातात आहे.
आपला दृष्टिकोन आपलं आयुष्य घडवत असतो आणि म्हणूनच नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा कर्तृत्वावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं.
आणि म्हणून
मित्रांनो, प्रत्येक माणसाची राहणी वेगळ्या प्रकारची असते, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत सुद्धा वेगळी असते, परिस्थिती वेगळी असते.
मित्रांनो, वेगळी असते, वेगळी असते.
कोणी लक्षाधीश असतो तर कोणाला रोजच्या जेवणाचे वांदे असतात.
वांदे असतात.
एखादा महिन्याला लाख रुपये कमवतो तर एखाद्याला महिन्याला पाचशे रुपये सुद्धा मिळत नाही.
एखादा
अशी विषमता, असा फरक जगात नेहमीच आढळतो. अशी विषमता का बरं असते असं जर का आपण विचारलं तर लगेच आपल्याला कोणीही ताबडतोब उत्तर देईल की असतं एकेकाचं नशीब.
का बरं उत्तर
या नशिबाच्या फेऱ्याने माणसाला जितकं गुंतून टाकलं आहे तितकं दुसऱ्या कुठल्याच कल्पनेनं नाही.
टाकला आहे
हे नशीब कुठं जन्माला आलं त्याचा कसलाच इतिहास उपलब्ध नाही.
उपलब्ध नाही.
परंतु एक गोष्ट नक्की, आळशी लोकांनीच या नशिबाचा बोलबाला वाढवला आहे.
एक गोष्ट वाढवला, काम करत करायला घाबरतात.
काही लोक काही काम करत नाही, मेहनत करायला घाबरतात. त्यांच्या मनात एकच इच्छा असते की त्यांच्याजवळ सर्व सुख सर्व साधने फुकटात यावीत.
हातात यावी
असेच लोक नशिबाकडे डोळे लावून बसलेले असतात.
बसलेले असतात.
लॉटरीची तिकीटं घेणारा हा वर्ग फार मोठा आहे.
फार मोठा
त्यांचं संभाषण तुम्ही जर का ऐकलं तर त्यांचा सूर नेहमी असाच असतो, काय करावे मित्रा, माझं नशीबच खराब आहे.
असाच असतो. काय करावे मित्र, खूपच खराब आहे.
नशिबाने साथ दिली असती तर मी कुठल्या कुठे गेलो असतो.
कुठे गेलो असतो.
इतर काही लोकांनी प्रगती केली, वैभव मिळवलं तर हे लोक म्हणतात, बघा हा किती नशीबवान आहे.
हे लोक
मित्रांनो, हे नशिबाचं भूत आहे तरी काय? मला आजपर्यंत नशीब म्हणजे काय समजलेलं नाही.
समजलेलं नाही.
जेव्हा कोणी नशिबाची गोष्ट करतो तेव्हा मला कोल्ह्याला द्राक्ष आंबट ही इसापाची गोष्ट आठवते. त्या कोल्ह्याला द्राक्ष मिळाली नाहीत म्हणून तो द्राक्षांना आंबट म्हणू लागला. खरं तर ती गोड होती.
ती गोड होती.
कोल्ह्याला द्राक्ष न मिळाल्यामुळे ती आंबट आहेत अशी मनाची समजूत करून तो गप्प बसला. जो नशिबावर विश्वास ठेवतो तो माणूस द्राक्ष आंबट म्हणणाऱ्या कोल्ह्यासारखा असतो. काही मिळवण्याची पात्रता असावी लागते, ती पात्रता मिळवायला मेहनत लागते. ती मेहनत ज्यांना करायला नको असते ते नशिबाला बोल लावून आपला आळशीपणा चालू ठेवतात. ज्याला सर्व लोक नशीबवान म्हणत असतात त्याच्या घरात जरा डोकावून बघा, त्याचा दिनक्रम जरा समजावून घ्या. त्याने जे काही सर्व मिळवलं आहे ते नशिबाने मिळवलं आहे काय? तुम्हाला दिसेल की त्याच्या जबरदस्त मेहनतीने त्याने हे वैभव मिळवलं आहे.
मिळवला आहे.
त्याची जरा विचारपूस करा, त्याला जरा त्याचा दिनक्रम विचारा. त्याने रात्रंदिवस कठोर मेहनत केली आणि त्यातून तुम्हाला दिसतं ते त्याचं वैभव उभं राहिलं आहे.
उभं राहील
आता तुम्हाला समजेल की माणूस आपलं भाग्य आपल्या हातानेच बनवतो. जे काही माणसाला प्राप्त होतं ते त्याच्या कार्यातूनच, नशिबातनं नव्हे.
नव्हे.
तुमची स्थिती चांगली नाही कारण तुम्ही चांगलं कार्य करीत नसाल.
करीत
तुमच्या परिस्थितीसाठी नशिबाला बोल लावू नका.
लावू नका.
तुमची आजची स्थिती तुमच्या स्वतःच्या कार्यामुळे वा अकार्यामुळेच प्राप्त झाली आहे हे प्रथम समजावून घ्या. ज्यांना काही करायचं नसतं ते आळशी असतात, तेच नशीब, कमनशीब, भाग्य, दैव या शब्दांना महत्त्व देतात.
हे नशीब किंवा भाग्य हाच माणसाचा मोठा शत्रू आहे. ही भाग्य कल्पना माणसाला काही करू देत नाही, त्याला आळशी बनवते. भाग्याच्या या कल्पनेच्या पगड्यामुळेच चौका चौकात माणसांच्या झुंडीच्या झुंडी लॉटरी केंद्राभोवती जमा झालेल्या दिसून येतात. या कल्पनांमुळे आळशी झालेला मनुष्य जेव्हा एखाद्या कामाला हात घालतो तेव्हा त्याला अपयश येतं. मग तर काय, नशीब आपल्याला साथ देत नाही याची त्याला खात्रीच पटते. तो पुन्हा त्या कामाला हातच लावत नाही, ते काम सोडूनच देतो. बराच वेळ काम करत राहिलं तर हळूहळू त्यात यश येतं. पण नशिबावर विश्वासणारा माणूस एकदा ठोकर खाल्ली की हातातील कार्यापासून लांबच पडतो, शेवटी प्रयत्न करीत नाही. एका माणसाने हिरे मिळवण्यासाठी एक जमीन विकत घेतली. बरेच खोदकाम झाले पण हिरे काही मिळाले नाहीत. त्याने जमीन विकून टाकली. त्या नवीन मालकाने थोडंफार खोदलं तर त्याला हिरे मिळाले. आता याला तुम्ही काय नाव द्याल? पहिल्याचं दुर्भाग्य व दुसऱ्याचं भाग्य. पहिल्या मालकाने कामाचा पाठलाग केला नाही, आळशीपणा केला, चिकाटी धरली नाही. याच गोष्टीला त्याने कमनशीब मानलं. माझ्या नशिबात नव्हतं असं तो म्हणाला असेल. ज्याच्या नशिबात होतं त्याला ती संपत्ती लाभली अशी त्याने समजूत करून घेतली असेल. जी माणसं मेहनतीला व निश्चयाला घाबरतात तीच आपल्या कमकुवत मनाची अशी समजूत करून घेतात. नशीब, कमनशीब, भाग्य, दुर्भाग्य ह्या कल्पना म्हणजे घोर फसवणूक आहेत. आपले अपयश झाकण्यासाठी केलेलं ते एक ढोंग असतं. म्हणून भाग्य, नशीब या कल्पनांवर तुम्ही विश्वास ठेवा असा सल्ला मी कधीही देणार नाही. तुम्ही एक प्रश्न स्वतःला विचारा, तुमचं भाग्य कुणी बनवलं? तुम्ही नीट विचार केला तर तुम्हाला आढळेल तुमचं भाग्य विधाते तुम्ही स्वतःच आहात. म्हणजे तुम्ही स्वतःच तुमचं नशीब किंवा कमनशीब घडवत असतात. सर्व काही तुमच्याच हातात आहे. तुम्ही जे काही कार्य केले, जसे वागला त्याप्रमाणे चांगली किंवा वाईट स्थिती तुम्हाला प्राप्त झाली. तुमची जी परिस्थिती आहे त्याला तुम्हीच जबाबदार आहात. त्याचं श्रेय कमनशिबाला देऊन तुम्ही स्वतःचा दुबळेपणा लपवत आहात, स्वतःलाच फसवत आहात. आपलं अपयश, आपले दोष झाकण्यासाठी बनवलेला पडदा म्हणजे भाग्य व नशीब या कल्पना आहेत. या कल्पना माणसाच्या प्रगतीला अडथळे आणणाऱ्या आहेत. म्हणून भाग्य कल्पनेला सुटी दिली पाहिजे. भाग्यविधाता दुसरीकडे कोठे नसून तुम्ही स्वतःच तुमचे भाग्यविधाते आहात. म्हणून नशिबाला दोष देत बसू नका. मुंगी ज्या चिकाटीने काम करीत असते त्या चिकाटीने काम करायला शिका. एकदा चढताना मुंगी खाली पडली तर पन्नास वेळा ती वरती चढेल. ती नशीब मानणारी असती तर ती पुन्हा चढली नसती. सतत प्रयत्न करीत राहिल्यानंतर केव्हा तरी एकदा यश हाती येतच. यश नशीब मिळवून देत नाही तर तुमचं कार्य मिळवून देते. तुम्हाला यश लाभेल. खरं म्हणजे यश मिळते का अपयश मिळतं याकडे लक्ष न देता तुमच्या प्रगतीचा वेग मंदावू देऊ नका. अपयशाला घाबरून किंवा निराश होऊन मैदान सोडून पळून जाऊ नका. जो आपलं कार्य व उद्योग करीत राहतो, सतत मेहनत करीत राहतो, त्याला आपल्या इच्छा पूर्ण करता येतात. तुमचं हे पाऊल सतत पुढे पडत आहे की नाही याकडे सतत लक्ष ठेवा. यश तुमचंच आहे. तुम्ही याप्रमाणे सतत प्रगतीपथावर राहिलात तर तुम्हाला इच्छित यश मिळेल. आणि एकदा तुम्हाला यश मिळालं की तुमची आणखी प्रगती होत राहील. कारण यशासारखं यशस्वी दुसरं काही होत नाही. पण एक यश मिळालं म्हणून थांबू नका. पुढचं ध्येय, पुढचा टप्पा चालायला लागा.
ही थांबण्याची वेळ नाही. एक यश हाती आल्यानंतरच प्रगतीचा वेग तुम्हाला वाढवता येईल. तुमचं भाग्य तुम्ही स्वतःच निर्माण करू शकतात. सर्व काही तुमच्याच हातात आहे. गरज आहे ती निश्चयाची, धैर्याची आणि साहसाची. तुम्ही प्रामाणिकपणे या सर्व गोष्टी कराल तर सर्व काही मिळवाल. तुम्ही कितीही मोठे होऊ शकता. मनुष्य आपल्या बुद्धीपैकी, कार्यशक्तीपैकी फार थोडा भाग वापरतो. जो आपली संपूर्ण शक्ती वापरतो तोच महान होतो. या जगात शेकडो प्राणी आहेत, मनुष्य त्यातलाच एक प्राणी आहे. पण माणसाला निसर्गाने म्हणा किंवा परमेश्वराने म्हणा आपल्या जवळचं सर्व काही दिलं. माणूस आपल्या बुद्धी कौशल्याने त्याला न दिलेले सामर्थ्य सुद्धा मिळवू शकतो. उदाहरणार्थ, मासे पाण्यात पोहतात, पण माणसाला पाण्यात पोहणं शिकावं लागतं, ते आपोआप येत नाही. हा गुण निसर्गाने जन्मजात दिलेला नाही. पक्षी आकाशात उडतात, आकाशात उडण्याचा गुणधर्म निसर्गाने दिलेला नाही, पण माणसाने हवेत उडणारे विमान शोधून काढलेच आहे. अशा तऱ्हेने निसर्गाने दिलेल्या बुद्धिमत्तेच्या देणगीवर माणसाने निसर्गावर अल्प का होईना विजय मिळवला आहे. म्हणून निसर्गाने ज्या शक्ती तुम्हाला बहाल केल्या आहेत त्या शक्ती तुम्ही पूर्णपणे वापरणार नसाल तर तुमच्यापेक्षा जास्त अशिक्षित कोणाला म्हणता येईल? निसर्गाने आपल्याला सर्व काही दिलं आहे. निसर्गाने बहाल केलेली शक्ती आपण ओळखू शकत नाही, हाच आपला दुबळेपणा आहे. आपल्याला जे काही हवं असतं ते आपल्या आजूबाजूला व आपल्या भोवती फिरत असतं. ॲरिस्टॉटलने एकदा चौकात उभे राहून ओरडून घोषणा दिली होती, या जगात सर्व काही आहे, जे तुम्ही इच्छा धराल ते मिळेल, पण त्यासाठी स्वतःला लायक व योग्य बनवा. या जगात सर्व असूनही जो आळशी असतो, कसलेच कार्य करीत नाही, त्याला काही मिळत नाही. ॲरिस्टॉटलचं हे म्हणणं अगदी खरं आहे. तुम्हाला काय हवं आहे यावर नीट विचार करा, नंतर गंभीरपणे ते मिळवण्याची योजना बनवा. योजना बनवून ती अंमलात आणा. प्रयत्न करीत राहा. एक दिवस तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतीलच. उत्तर ध्रुव शोधणाऱ्या कॅप्टन स्कॉटची ही गोष्ट घ्या. कोलंबसचं उदाहरण पहा. त्याला भारताचा रस्ता पश्चिमेकडून शोधायचा होता. त्याने योजना बनवली, खटपट करून जहाज व सहकारी मिळवले आणि निघाला. स्कॉट उत्तर ध्रुवाकडे निघाला होता. कोलंबस अज्ञात समुद्रावर निघाला होता. कोलंबसचे साथीदार परत फिरायला सांगत होते, तो परत फिरला नाही. अमेरिकेचा किनारा गाठलाच त्याने. कॅप्टन स्कॉटही रस्ता चुकला होता. त्याच्या स्लेज गाडीचे कुत्रे मेले होते. स्कॉट परत फिरला नाही. कोलंबस आणि स्कॉट दोघांनी आपलं ध्येय गाठलंच. इतिहासाच्या पानात त्यांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं आहे. जरूर आहे ती कार्याची, श्रमाची, मेहनतीची आणि धाडसाची. या गोष्टी असतील तर तुम्हाला सर्व काही मिळेल. ज्याची तुम्हाला इच्छा आहे ते सर्व तुमच्या भाग्यात दिलेलंच आहे. कारण तुमचे भाग्य विधाते तुम्हीच आहात. तुमचं नशीब तुम्हीच घडवता किंवा बिघडवता. म्हणून मैदानात या. संघर्षाशिवाय, लढाईशिवाय काही मिळणार नाही. तुमच्याजवळ मेहनत आहे, धाडस आहे काय असेल तर सर्व काही मिळेल. ज्यांच्या हाती ससा तोच शिकारी, ज्याच्या हाती कार्य त्याला त्याचं फळ. मेहनतीचा आळस सोडण्याचा निर्णय तुम्ही करायचा आहे. तुमच्या स्वसामर्थ्यावर या जगातली कोणतीही गोष्ट तुम्ही हस्तगत करू शकता.